हाय गाईज, तर आज सकाळी मी माझं काम पटापट आवरत होती, कारण खूप दिवसांपासून आम्ही प्लॅन केलेला की कुठेतरी आपण बाहेर जाऊयात. सो फायनली आज आम्ही जाणार होतो आणि येऊन बघते तर इथे बुबाने तिचं भलतंच काम चालू केलं होतं. सो मी पटापट माझं काम आवरून घेतलं, मी रेडी झाली आणि त्यानंतर मी बुबालाही मस्त रेडी केली. आणि मग फायनली आम्ही जायला निघालो बीचवर, कारण खूप दिवसांपासून आम्ही बीचवर जायचा प्लॅन करत होतो. सो मी, बुबूची गुड्डी आत्तू, बुबूची चिऊ आत्तू, बुबूचा डॅडा आणि बुबूची मम्मा आणि स्वतः बुबू असे आम्ही 5 जण जायला निघालो बीचवर. आणि मग संध्याकाळी 5 ते 5:30च्या दरम्यान आम्ही जाऊन पोहोचलो उरणच्या पिरवाडी बीचवर आणि मग मस्त आम्ही सनसेटचा आनंद घेतला. Hi guys, good evening.
Good day.
Good evening.
Good evening.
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 आणि जेव्हा कधी आम्ही बीचवर जातो तेव्हा एवढं सगळं पाणी बघून आद्या एकदम अशी आउट ऑफ कंट्रोल होते, म्हणजे तिला ती अजिबात ऐकतच नाही, सारखी पाण्यात जायला बघते. आणि मग 2-1 तास आम्ही बीचवर मस्त खेळलो, सनसेटचा आनंद घेतला, खाऊ वगैरे खाल्ला आणि मग त्याच्यानंतर आम्ही जायला निघालो आमच्या घरी.
बच्चा कुठे चालले?